ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडातील तो रस्ता कांबळे कुटुंबियांनी अडवला. रस्ता आमच्या वहिवाटीमधून जात असल्याचा कांबळे कुटुंबियांचा दावा. कुरुंदवाड येथील उर्दू शाळेसमोरील असणाऱ्या गट नंबर एकशे अडतीस एकशे एकोणचाळीस मधून जाणारा रस्ता शंकर कांबळे व शशिकांत कांबळे कुटुंबियांनी अडवून हा रस्ता आमच्या गट नंबर एकशे अडतीस एकशे एकोणचाळीस मध्ये जात असल्याने आम्ही आमच्या गट नंबरमधील जागा बंदिस्त करत असल्याचे सांगितले.
यापूर्वी कांबळे ही जागा ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळी तत्कालीन मुख्याधिकारी निखिल जाधव यांनी कांबळे कुटुंबियांचा डाव उधळून लावला होता. त्यानंतर आज अखेर या गट नंबरमधील रस्त्यावरून वाहतूक सुरू होती. मात्र कांबळे कुटुंबियांनी गुरुवारी अठरा जानेवारी रोजी या गट नंबरमधील शिव स्वतःहून निश्चित करून घेतल्या व गट नंबरमधील रस्ता सिमेंटचे पाईपवर दगड ठेवून बंद करण्याचा प्रयत्न केला. मात्र रस्त्यावरील पाईप व दगडे हटवण्यात आली. त्यानंतर रस्ता वाहतुकीसाठी खुला झाला. दरम्यान गट नंबर एकशे अडतीस व एकशे एकोणचाळीस मधील रस्ता हा महानगरपालिका प्रशासनाच्या हद्दीत असून रस्ता बंद करण्याचा कोणताच प्रश्न या ठिकाणी उद्भवत नसून या गट नंबरबाबत शंकर कांबळे व शशिकांत कांबळे यांनी नगरपालिकेशी संपर्क साधला असल्याचे प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी सांगितले.
अं, मी शशिकांत शंकर कांबळे, ते माझे वडील शंकरभाऊ कांबळे. आमची कुरुंदवाडा गावठाण हद्दीत एकशे अडतीस एकशे एकोणचाळीस ही स्वमालकीची म- मिळकत आहे आणि सदर मिळकतीचा आम्ही अं, सह भूधारकांना सह हिस्सेधारकांना अं, नोटिसा वगैरे पाठवून तत्सम भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी मागवून सदर शिवा ह्या आमच्या ताब्यातील जमिनीतील आम्ही शिवा आणि भूमी अ, भूमीच्या ठिकाणी आमच्या आमच्या ठिकाणी अ, निशाणी व शिवा लावून आमच्या आमची जमीन आमच्या ताब्यात असलेली जमीन आम्ही ताब्यात घेतलेली आहे. सदरचा हा रस्ता ह्यो आमच्या वैयक्तिक कारणासाठी आम्ही वापरत होतो. सदरच्या रस्त्याची आता आम्हाला आवश्यकता असल्यामुळे आम्ही सदरचा रस्ता हा हा आम्ही आमच्या मा- सो येण्या जाण्यासाठी वापरत होतो. सदरचा रस्ता आम्हाला आता गरज नसल्यामुळे आम्ही आमची जमीन बंदिस्त स्वरूपाची करून घेत आहोत. आणि यापूर्वी ह्या जा जागेसंदर्भात आम्ही कुरुंदवाड नगर परिषदेला व- व- व्यक्तीच्या नोटीसद्वारे कळवलं होतं की सदर जमीन आमची आहे. आम्ही सो आमच्या येण्या जाण्यासाठी आमच्या सोयी सो सुविधांसाठी आम्ही हा रस्ता वापरत आहे. सदरच्या जागेचा आमचा मालकी ताबा आहे, पण एका नालायक अधिकाऱ्यामुळे आणि भ्रष्ट अधिकाऱ्यामुळे आम्हाला नाहक त्रास झाला होता. पण मी शंकर भाऊ कांबळे यांचा चिरंजीव शशिकांत शंकर कांबळे गेली चाळीस वर्षे वडील आमचे सत्य मार्गाने कुरुंदवाड नगर परिषदेमध्ये किंवा कुरुंदवाड नगरीमध्ये वास्तवात आहेत आणि आम्ही सत्य स्थितीवर सांगतो आणि आज आज सत्याचा विजय झाला आहे आमचा. आम्ही गेली चाळीस वर्ष सांगत आलेलो आहे की आमची जागा आहे, आमची जागा आहे आणि आमची जागा आमच्या ताब्यातच आहे आणि सदर जागा आम्ही आज गे- आमच्या ताब्यातून व्यवस्थित भू- बंदिस्त स्वरूपाची करत आहोत आणि आज आमचा सत्याचा विजय झालेला आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.